आपल्या एखाद्या जवळच्या मध्ये गेल्या एका वर्षात काही हलकी पण चिंता वाटावेत असे बदल दिसले आहेत का खूप लोक मानतात की वृद्धापकाळात मृत्यू अचानक येतो पण सत्य हे आहे की शरीर अनेकदा हळूहळू संकेत देऊ लागतो कधी कधी महिन्यांपूर्वी किंवा एक वर्ष आधीच की आता जीवन त्याच्या शेवटच्या टप्प्याकडे वाटचाल करत आहे समस्या ही आहे की बहुतेक लोक हे संकेत ओळखू शकत नाहीत कारण हे सुरुवातीला खूप सामान्य वाटतात नंतर जेव्हा आठवण होते तेव्हा समजते की सगळे संकेत समोरच होते पण तेव्हापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी खूप उशीर झालेला असतो ना तयारीची संधी मिळते ना त्या मौल्यवान आठवणी निर्माण करण्याची या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच महत्त्वाच्या संकेतांविषयी बोलू जे अनेकदा एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या शेवटच्या वर्षी दिसू लागतात यापैकी काही गोष्टी तुम्ही ओळखू शकता पण कदाचित वाटले असेल ही तर वाढत्या वयाची बाब आहे आणि काही असे बदल असतात जे किरकोळ वाटू शकतात पण प्रत्यक्षात शरीराच्या हळूहळू ढासळत चाललेल्या स्थितीचा पुरावा असतात जर तुम्ही हे संकेत लवकर ओळखले तर तुमच्या कुटुंबातील वृद्ध व्यक्तींची अधिक चांगली काळजी घेऊ शकता त्यांच्यासोबत सुंदर क्षण घालवू शकता आणि सर्वात महत्वाचे त्यांच्या शेवटच्या वर्षाला आराम सन्मान आणि शांतीने भरू शकता व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा कारण हे पाच संकेत तुम्हाला केवळ भावनिकदृष्ट्या नाही तर प्रत्यक्ष व्यवहारातही तयार राहण्याची संधी देतील जेव्हा तुम्हाला कळेल की काय होत आहे तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित किंवा अस्वस्थ होणार नाही आणि आपल्या अपतेष्टांसोबत उरलेल्या वेळेचा पूर्ण उपयोग करू शकाल आता सुरू करूया पहिला संकेत गरजेपेक्षा जास्त आणि अचानक वजन कमी होणे सर्वात सुरुवातीचा आणि स्पष्ट संकेत म्हणजे अचानक आणि कोणताही विशेष प्रयत्न न करता वजन कमी होणे सुरुवातीला फक्त एवढेच दिसते की बेल्ट सैल होतो आहे कपडे लटकायला लागले आहेत किंवा मग अन्न खाण्याची इच्छा होत नाही कुटुंबही अनेकदा या याकडे वृद्ध झाले आहेत एवढं तर होतंच म्हणून दुर्लक्ष करतात पण सत्य हे आहे की कारण कमी होणे कधीही चांगला संकेत नसतो हे तेव्हा होते जेव्हा शरीर अन्न पूर्णपणे पचवू शकत नाही प्रथिने व्यवस्थित लागत नाहीत किंवा स्नायू वेगाने कमी होत असतात वृद्ध होताना स्नायू कमी होणे सामान्य आहे पण जर हे खूप लवकर होत असेल तर समजून घ्या की शरीरात काहीतरी खोल समस्या आहे शरीर अन्न व्यवस्थित पचवू शकत नाही किंवा आता प्रथिने तितक्याच प्रकारे लागत नाहीत ज्यामुळे स्नायूंना हानी पोहोचते ताकद कमी झाल्यामुळे केवळ चालायला फिरायला त्रास होत नाही तर पडण्याचा धोका देखील वाढतो रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि कोणतेही छोटेसे इन्फेक्शन सहजतेने पकडते एक अजून कारण म्हणजे खाण्याची इच्छा कमी होणे खूप सारे वृद्ध व्यक्तींचा स्वाद हळूहळू कमी होतो अन्न तितके टेस्टी वाटत नाही पोट लवकर भरते आणि हळूहळू ते अन्न खाणे बंद करतात किंवा खूपच कमी प्रमाणात खातात हे केवळ मूढची गोष्ट नाही हे शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जेव्हा शरीर समजू लागतो की आता बंद होण्याची वेळ येत आहे तेव्हा मेंदूला भूक लागण्याचे सिग्नल्सही कमी मिळू लागतात ज्यामुळे माणूस अधिक कमकुवत आणि सुस्त होत जातो या व्यतिरिक्त इतर आजारांचाही प्रभाव असतो कॅन्सर हॉट फेल्युअर किडनी डिसीजसारख्या समस्या हे सगळे वजन घटण्याचे कारण बनतात आणि अनेकदा खरी आजारपण वाढल्यावर लक्षणे दिसू लागतात कधीकधी नैराश्य स्मरणशक्ती कमी होणे देखील खाण्याची इच्छा संपवते ज्यामुळे स्थिती आणखीनच खराब होत जाते काही कुटुंब आपल्याला वाटते त्यापेक्षा अधिक खाऊ घालण्याचा प्रयत्न करतात आवडती अन्नपदार्थ किंवा प्रोटीन शेक्स देतात पण जर वजन तरीही कमी होऊ लागले तर समजून घ्या की आता हे केवळ खाण्याच्या कमतरतेमुळे नाही हे शरीराच्या आत चाललेला खोल बदल आहे अशावेळी जबरदस्तीने खाणे घालण्यापेक्षा अधिक आवश्यक आहे आरामदायक मऊ आणि सहज पचणाऱ्या गोष्टी देणे आणि शरीराला हायड्रेट ठेवणे जर तुम्हाला एखाद्या वृद्ध व्यक्तीचे वजन अचानक कमी होताना दिसले ते कमकुवत वाटू लागले किंवा त्यांची हालचाल कमी झाली तर याकडे दुर्लक्ष करू नका हा शरीराचा एक सरळ साधा संदेश आहे या संदेशाला समजून घेणे आणि वेळेत तयारी करणे तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरेल आता बोलूया दुसऱ्या संकेताबद्दल खूप जास्त थकवा आणि अशक्तपणा अनेकदा शेवटच्या वर्षात जो सर्वात स्पष्ट बदल दिसतो तो, तो म्हणजे एक खोल आणि सतत राहणारा थकवा जो विश्रांती घेऊन किंवा झोपूनही ठीक होत नाही हे असं नाही की दिवसभर काम केल्यानंतर सौम्य थकवा होतो हा तो थकवा आहे ज्यात लहान लहान कामं सुद्धा खूप जड वाटू लागतात पलंगावरून उठणं कठीण वाटू लागतं खोलीत चालत जाणं हे एक मोठं काम वाटतं आणि रोजच्या लहान सहान गोष्टी जसं जेवण बनवणं कपडे घालणं किंवा कोणाशी बोलणं सुद्धा खूप थकवणाऱ्या वाटतात हे फक्त वाढत्या वयाचा परिणाम नाही हे याचे संकेत आहे की शरीर आता आपली शिल्लक असलेली ऊर्जा वाचवून ठेवू लागली आहे जसं अवयवांचं कार्य हळूहळू कमी होतं तसं तसं शरीर फक्त आवश्यक गोष्टींवरच शक्ती खर्च करतं हृदय तितक्या शक्तीने रक्तपंप करत नाही रक्ताभिसरण कमकुवत होतं आणि स्नायूंमध्ये पूर्वी इतकी ताकद किंवा ऑक्सिजन पोहोचत नाही म्हणूनच शेवटच्या महिन्यांमध्ये बहुतेक वृद्ध लोक खूप अशक्त डगमगणारे आणि सुस्त होतात एक अजून कारण म्हणजे शरीराचं मेटाबॉलिझम हळूहळू मंद होणं शरीराशी संबंधित प्रत्येक क्रिया कमकुवत होऊ लागते आणि जी ताकद होती ती वाचवून ठेवू लागते म्हणूनच अनेकदा वृद्ध लोक दिवसातून अनेक वेळा झोपू लागतात जास्त झोप घेऊ लागतात आणि उशिरापर्यंत जागे राहू शकत नाहीत काही लोकांमध्ये अचानक सगळी ऊर्जा संपून जाते कधी ते ठीक असतात तर पुढच्या क्षणी थकून शांत होतात सर्वात दुःखद गोष्ट ही आहे की या थकव्याचा वाईट परिणाम त्यांच्या भावना आणि आत्मविश्वासावरही होतो जे लोक स्वतःवर खूप विश्वास ठेवत होते ज्यांना स्वतःचे काम स्वतः करायला आवडत होते ते आता स्वतःला असाय आणि लज्जास्पद वाटू लागतात की आता पूर्वीसारखं काही करता येत नाही ते कुटुंबातील संवादातून किंवा मित्रांच्या गप्पांमधून दूर होऊ लागतात छंद सोडून देतात असं नाही की त्यांना इच्छा नाही पण म्हणून की आता त्यांच्याकडे ती ऊर्जा शिल्लक राहिलेलीच नाही अशावेळी असं देखील पाहिलं गेलं आहे की जेव्हा कोणी वारंवार एकटं बसू लागतं प्रयत्नच करत नाही तेव्हा परिस्थिती अधिक वेगाने बिघडते कुटुंबासाठी हे पाहणं खूप कठीण असतं की त्यांचा एखादा आपला जो इतका ऍक्टिव्ह होता आता झोपलेला शांत किंवा गुमसुम वाटतो अनेकदा लोक विचार करतात की कदाचित हे आळशी झाले आहेत यांना थोडंसं काही करायला नको पण वास्तव हे आहे की जितकं तुम्ही त्यांना पुश कराल तितकंच ते थकवा अनुभवतील यावेळेस सगळ्यात महत्वाचं काय आहे त्यांच्या मर्यादा समजून घेण त्यांना जितकं हवं आहे तितकं विश्रांती घेऊ द्यावं आणि त्यांना जितकं शक्य आहे तितकं आरामदायक वातावरण द्यावं जर तुम्हाला सतत खोल थकवा दिसत असेल जो विश्रांती घेतल्यानंतरही कमी होत नसेल तर समजून घ्या की शरीर एका मोठ्या टप्प्यातून जात आहे आता वेळ आहे की संवादाचा आनंद घ्या शांती आणि समाधानाचे क्षण निर्माण करा आणि त्यांना कोणतीही अपेक्षा न ठेवता साथ द्या शेवटी सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे हे नाही की ते किती करू शकत आहेत तर हे आहे की त्यांना प्रेम समज आणि शांती मिळत आहे जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर खाली कमेंटमध्ये माहिती उपयुक्त आहे लिहा ज्यामुळे मला कळेल की तुम्ही इथंपर्यंत पोहोचलात आणि जर अजूनही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील तुमचं समर्थन आम्हाला असे चांगले कंटेंट बनवण्यासाठी प्रेरणा देतं चला तर आता तिसऱ्या संकेताकडे जाऊया म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं आणि वर्तनामध्ये बदल आता तिसरा संकेत आहे स्मरणशक्ती कमकुवत होणं किंवा स्वतःमध्येच गुंतून जाणं जेव्हा कोणी त्यांच्या शेवटच्या काळाच्या जवळ पोहोचतो तेव्हा त्याचं विचार करण्याचं बोलण्याचं आणि लोकांशी भेटण्याचं वागणंही बदलू लागतं जेव्हा कोणी माणूस खूप तेजस्वी मेंदूचा किंवा संभाषणात पुढे असतो तो आता लहान लहान गोष्टी विसरू लागतो संभाषणात मागे पडतो किंवा कधी कधी आपल्या गोंधळलेला वाटतो अनेकदा ते एकच गोष्ट वारंवार बोलू लागतात नावं विसरतात किंवा तारखा वगैरे लक्षात ठेवू शकत नाहीत जरी पूर्वी त्यांना स्मरणशक्तीची कोणतीही अडचण नव्हती ही केवळ सामान्य विसरभोळेपणाची बाब नाही खरी कारण ही आहेत की जसजसं शरीरात रक्तप्रवाह मंदावतो आणि मेंदूला कमी ऑक्सिजन मिळतो तस तसं त्याचं कार्य करण्याचं सामर्थ्यही हळूहळू घटू लागतं तेव्हा माणूस छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गोंधळलेला राहू लागतो निर्णय घेण्यात अडचण होते किंवा जुने आणि जवळचे लोकसुद्धा हेही घडत की अचानक थोड्या वेळासाठी योग्य वाटतं आणि मग पुन्हा अचानक शांत किंवा गोंधळलेले होतात एक अजून मोठा बदल आहे भावनिकदृष्ट्या अंतर ठेवणं जे वृद्धपूर्वी बोलण्यात रस घेत होते आता त्यांना मन लागत नाही तुम्ही पाहाल की ते कमी बोलतात संवादामध्ये भाग घेत नाहीत किंवा खूप वेळ फक्त शांत बसून राहतात असं नाही की त्यांना आता कुटुंबावर प्रेम उरलेलं नाही पण त्यांचा मेंदू आता पूर्वीसारखी भावना किंवा जिवाळा ग्रहण करत नाही संवाद बोचरा वाटतो गर्दी किंवा आवाज त्रास देतो म्हणूनच हळूहळू ते स्वतःच्या वर्तुळात बंद होतात परिस्थितीनुसार मूडमध्येही बदल दिसतो काही लोक अधिक चिडचिडे चीड़ घाबरणारे किंवा पटकन रागावणारे होतात आणि काही असेही असतात जे अचानक खूप शांत अलिप्त किंवा काहीही फरक न पडणारे होतात हे व्यक्तिमत्व बदल नाही तर मेंदू शरीरासोबत टप्प्यानुसार हळूहळू कार्य करायचं थांबवत आहे कुटुंबासाठी हा काळ अत्यंत कठीण असतो आपल्या प्रिय व्यक्तीला असं पाहून वाटतं की ते आता जगापासून दूर होत चालले आहेत जरी ते तुमच्या समोर बसलेले असले तरी पण लक्षात ठेवा हे त्यांच्या हातात नाही त्यांना पुन्हा संवादात तोडण्याऐवजी आवश्यक आहे की तुम्ही त्यांच्या त्या स्थितीत उभे राहून त्यांच्याशी जोडलं जावं हळूच बोला विश्वास द्या की तुम्ही आहात जरी ते फार उत्तर देत नसले तरीही तुमची उपस्थिती जाणवते जर आता तुम्हाला तुमच्या एखाद्या जवळच्यामध्ये जास्त विसरण्याची सवय गोष्टी समजण्यात अडचण किंवा जगापासून तोडले गेल्यासारखी लक्षणं दिसत असतील तर त्यांना हलक्यात घेऊ नका हे शरीर आणि मेंदूच्या शेवटच्या प्रवासाची तयारी दर्शवणारे संकेत आहेत आता बोलूया चौथ्या संकेताबद्दल वारंवार इन्फेक्शन होणं आणि जखम लवकर न भरणं चौथा संकेत आहे वारंवार इन्फेक्शन होणं आणि जखमांचा हळूहळू भरणं जस जसं शरीर बंद होण्याच्या दिशेने जातं तस तसे सर्वात स्पष्टपणे दिसणाऱ्या बदलांपैकी एक म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीचं कमजोर होणं तुम्ही लक्षात घेतलं असेल की जे वृद्धपूर्वी सहज आजारी पडत नव्हते त्यांना आता प्रत्येक लहान मोठ्या सर्दी ताप किंवा इन्फेक्शनसाठी लगेच त्रास होतो सौम्य खोकला थंडी किंवा किरकोळ जखम सुद्धा खूप वेळाने बरी होते किंवा लगेच परत होते दुर्लक्ष जायचं आता तीच मोठी अडचण बनते याचा अर्थ असा नाही की सगळं अचानक घडत आहे प्रत्यक्षात हे शरीराच्या अशक्तपणाचं लक्षण आहे जे आता स्वतःला लवकर बरे करू शकत नाही सर्वात मोठी अडचण असते वारंवार इन्फेक्शन न्यूमोनिया युरिन इन्फेक्शन त्वचेच्या समस्या तोंडातल्या जखमा या सगळ्या वाढतात कारण इम्युन सिस्टीम जास्त कार्य करू शकत नाही कुटुंबही अनेकदा विचार करतात की हे फक्त सध्या सध्या झालं आहे किंवा प्रकरण आहे पण जेव्हा हे वारंवार होतं किंवा खूप काळापासून बरे होत नाही तेव्हा समजून घ्या की शरीर आता लढाई हरू लागला आहे कधी कधी अशा वेळी पूर्वीसारखा परिणाम करत नाहीत वृद्ध व्यक्तींना जास्त शक्तिशाली औषधं लागतात बरे होण्यासाठी आठवडे लागतात किंवा पुन्हा पुन्हा उपचार बदलावे लागतात याचं कारण म्हणजे जसं रक्तप्रवाह कमी होतो तसं तसे अवयव होऊ लागतात शरीर उपचाराला पूर्वीसारखं उत्तर देत नाही एक अजून मोठी अडचण असते क्रॉनिक जखम किंवा त्वचेची समस्या जर थोडासा कट भरून येण्यासाठी खूप वेळ घेत असेल वारंवार रक्त येत असेल किंवा जखम पुन्हा उघडत असेल तर याचा अर्थ शरीरामध्ये रक्त आणि पोषणद्रव्य योग्य प्रकारे त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत पलंगावर राहणाऱ्या वृद्धांना बेद सोड किंवा प्रेशर सोर्सचा मोठा धोका असतो जो इन्फेक्शनमध्ये बदलू शकतो सर्वात जास्त चिंता वाटण्यासारखी गोष्ट ही आहे की शेवटच्या वेळेत इन्फेक्शनची लक्षणंही सामान्य लोकांप्रमाणे दिसत नाहीत तापाऐवजी वृद्ध थकलेले वाटू लागतात जास्त गोंधळलेले किंवा कारण नसताना अशक्त वाटू लागतात किंवा अन्न पाणी घेणं सोडून देतात कुटुंबाला वाटतं की कदाचित हे वयाचा परिणाम आहे पण ही इन्फेक्शनची पहिली चेतावणी असते अशावेळी लवकर ओळखणे खूप उपयोगी पडते जेणेकरून शरीराला शक्य तितका सुकून आणि काळजी देता येईल कुटुंबासाठी वारंवार इन्फेक्शन होणं पाहणं खूप अवघड असतं अशावेळी अनेक लोक प्रयत्न करतात की प्रत्येक वेळी हॉस्पिटल किंवा औषधांनी आजार पूर्णपणे बरा करावा बट अनेकदा केवळ इन्फेक्शनशी लढा देण्याचा प्रयत्न कमी करून विश्रांती त्वचा स्वच्छ ठेवणे पाणी पाजत राहणे आणि ताण कमी करणे एवढं करणं अधिक योग्य असतं यामुळे रुग्णाला खूप सुकून मिळतो उपचार किती परिणामकारक असोत की नसोत जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये चार नक्की लिहा जेणेकरून मला कळेल की तुम्ही जोडलेले आहात आणि जर अजून चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा यामुळे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील आणि मला प्रेरणा मिळत राहील चला आता पाचव्या आणि शेवटच्या संकेताकडे जाऊया श्वास किंवा रक्ताभिसरणामध्ये मोठा बदल आता बोलूया पाचव्या आणि शेवटच्या संकेताबद्दल श्वास घेण्यात बदल आणि रक्ताभिसरणातील अडचणी अनेकदा शेवटच्या महिन्यांमध्ये किंवा आठवड्यांमध्ये सर्वात जास्त जो बदल दिसतो तो असतो श्वास घेण्यात किंवा ब्रीदिंग पॅटर्नमध्ये फरक जो माणूस पूर्वी आरामात श्वास घेत होता आता त्याचा श्वास मंद खोल किंवा अनेकदा खूप वेगवान आणि अस्वस्थ करणारा होऊ शकतो काही लोक श्वास घेताना आवाज काढू लागतात किंवा अचानक श्वास थांबवून मग खूप खोल श्वास घेतात कधीकधी दोन श्वासांमध्ये मोठा अंतर येतो ज्यामुळे घबराट होऊ शकते रक्ताभिसरणही कमकुवत होऊ लागतं हात पायगार किंवा निळसर होऊ शकतात पाय सुजतात किंवा संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुफ्फुसा आता पूर्वीसारखी काम करत नाहीत अनेकदा रात्री अचानक श्वास लागणे दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर येणं देखील दिसून येतं शरीर हळूहळू बंद होऊ लागतं त्यामुळे रक्ताचा प्रवाह डोकं हृदय किंवा फुफ्फुसांपर्यंत पूर्वीसारखा पोहोचत नाही अनेकदा कुटुंबही घाबरतात जेव्हा अचानक श्वासात हा बदल दिसतो पण खरं म्हणजे हे खूप नॉर्मल आहे हे दाखवतं की शरीराची यंत्रणा आता आपली प्रक्रिया पूर्ण करत आहे यावेळी सर्वात आवश्यक आहे की रुग्णाला सुख आणि शांतता मिळावी जर ऑक्सिजनची गरज दिसत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या कधी कधी श्वासाची तीव्रता कमी करण्यासाठी डॉक्टर काही औषधं देतात ज्यामुळे त्यांचा त्रास कमी होऊ शकेल रक्ताभिसरणही कमकुवत होऊ लागतो हात पायगार किंवा निळसर होतात पाय सुजतात किंवा संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुफ्फुस आता पूर्वीसारखी काम करत नाहीत अनेकदा रात्री अचानक श्वास लागणे दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर येणं देखील दिसून येतं शरीर हळूहळू बंद होऊ लागतं त्यामुळे रक्ताचा प्रवाह डोकं हृदय किंवा फुफ्फुसांपर्यंत पूर्वीसारखा पोहोचत नाही जर तुम्हीही तुमच्या कोणत्या तरी जवळच्या व्यक्तीमध्ये हा बदल पाहत असाल तर स्वतःला एकटं समजू नका खूप लोक तुमच्यासारख्या परिस्थितीतून गेले आहेत आणि त्यातून धैर्य व सुकून मिळवले आहेत माहितीच्या आधारे योग्य निर्णय घेता येतो जेणेकरून तुमच्या आपल्या व्यक्तीचे शेवटचे दिवस प्रेम आणि सन्मानाने भरलेले असावेत जर आजच्या व्हिडिओने तुमची मदत झाली असेल तर एक कमेंट करून सांगा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय शिकायला मिळालं आणि ते तुम्ही तुमच्या आयुष्यात कसं वापराल तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा तुमचं समर्थन आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या लोकांची काळजी घ्या भरपूर हरिओम